हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्यासाठी, घरासाठी आणि बाकी इतर वस्तूसुद्धा मेकअपच्या, पर्सनल हायजीन मेंटेन ठेवण्यासाठी खूप सारी शॉपिंग केले. तर म्हटलं आज त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवावा. तर आता इथे पहिलं मी तुम्हाला दाखवते, एक मी हँगिंग प्लांट मागवला आहे. खूप छान आहे, कलरसुद्धा खूप छान आहे आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की जेव्हा रेट कमी होतात तेव्हा मी शॉपिंग करत असते, सतत बघत असते आणि ज्यावेळेस रेट कमी झाले ना की मी परचेस करते. तर आता हे हँगिंग प्लांट ना मी मीशोवरून मागवला आहे आणि दीडशे रुपयाला. तर ज्याच्यामध्ये हँगिंग केलं आहे ते सुद्धा मी मीशोवरून मागवलेलं आणि ते मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलं होतं. आर्टिफिशियल प्लांटमुळं काय होतं माहिती आहे का, घराला छान लूक येतो. तुमचं घर छोटं असो किंवा जुनं असो, घरामध्ये फ्रेश वाटतं. तर चला दुसरं मी तुम्हाला मीशोवरून मागवलेला आयटम दाखवते. तर इथे पाहू शकता लॉन्ड्री वॉशिंग बॉल्स मागवलेत. माझ्याकडे वॉशिंग मशीन आहे आणि खूप असे प्रॉब्लेम येतात की कॉलरवाले शर्ट वगैरे असले की ते निघत नाहीत, म्हणून हे बॉल जर आपण कपड्यांमध्ये घातले ना तर कपडे क्लीन व्हायला मदत होते, म्हणून मी मागवलेत, पण अजून वापरले नाहीत. वापरल्यानंतर त्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला देईलच. ह्या बॉल्सचे ना रिव्ह्यू छान होते, म्हणजे सगळ्यांनी छान कमेंट केल्या होत्या, म्हणून मी हेच परचेस केले. कोरोना व्हायरससारखे बॉल्स दिसत आहेत, कदाचित कपडे वॉश व्हायला मदत होऊ शकते. आजच मी तुम्हाला त्याचा रिव्ह्यू सांगेल. आता कपडे मी इथे वॉश करायला मशीनमध्ये घालते आणि बाकी माझी कामं मला करायची आहेतच. तर म्हटलं शॉपिंग केली ते सुद्धा दाखवायची आणि त्यासोबत माझे घरातली कामंसुद्धा. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, एंडपर्यंत पहा. माझ्यासाठी मी ड्रेस वगैरे मागवलेत, तर ते सुद्धा मी पुढे तुम्हाला शेअर केले, कारण की आता गावाला जाण्याची तयारी हळूहळू चालू केले. तर इथून पुढे आता शॉपिंगचे व्हिडिओ बहुतेक येतील कदाचित. तर आता इथे कपडे मी आधी घालून घेतले आणि त्याच्यामध्ये आधीमध्ये ते सगळे बॉल्स टाकून दिले. आता माझ्याकडे इथे सोळा होते, मी काउंट केले आणि बाकीचे रुद्राने घेतलेत, जेवढे होते तेवढे आतमध्ये टाकून दिलेत. आणि हे बॉल्स टाकल्यानंतर ना मशीन चालू केले की आवाज थोडा जास्त करते, कारण का ते आतमध्ये खडबड खडबड वाजत असतं. तर असो, आता तुम्हाला मी तिसरा आयटम दाखवते. मला ना भांडी घासण्यासाठी स्क्रब पाहिजे होता. स्क्रब तर माझ्याकडे असतात, मी कॅन्टीनमधून आणते, पण यावेळेस ना मला तारेचा स्क्रब मिळतच नव्हता, म्हणून मी ऑनलाईन मागवला. ह्याचा रिव्ह्यू छान होता, पण मी माझा जेन्युइन रिव्ह्यू तुम्हाला देईलच. आता हे ना मला असं वाटतं शंभर रुपयामध्येच काहीतरी चोवीस रुमालासारखे ना हे स्क्रब आलेत आणि यातील दोन स्क्रब मी वापरायला काढले. तर खरं सांगू का, स्टीलची भांडी क्लीन करण्यासाठी ठीक आहे, पण जे आपले तेलकट भांडी असतात किंवा पातेली असतात तर ती ना बिलकुल नाही निघत. त्याच्यासाठी तारेचा स्क्रबच पाहिजे. मला असं वाटत होतं की तारेचा स्क्रब नंतर जुना झाला की त्याच्या तारा निघायला लागतात, तर हा असा वापरला तर कदाचित फायदा होईल, पण नाही. जे आपले तेलकट भांडी असतात ना, म्हणजे फ्राय केल्यानंतर जी कढई बाजूने पिवळी पिवळी होते ना, तर ती बिलकुल निघत नाही. बाकी स्टीलच्या भांड्यांसाठी ठीक आहे, नॉर्मल आपले जी भांडी आहेत ना तर त्याच्यासाठी ठीक आहे. आणि मी आता तुम्हाला इथे पुढे वापरूनच दाखवते. आता नाश्ता वगैरे करून घेतला, भांडीसुद्धा मी क्लीन करून घेतलेत. आता जे क्लीन केलेत ती भांडी मी लावून घेते. आणि आज चहा उतू गेले शेगडीवरती, म्हणून आता किचन ओटासुद्धा क्लीन करणार आहे. आणि त्यासाठी सुद्धा मी हा स्क्रब एक काढला आहे वापरायला, कारण का ह्याचा एक फायदा आहे, ह्याची जी तार आहे ना तर ती बिलकुल नाही निघत. उलट ती नंतर ना जास्त जुना झाला ना की ती नरम पडायला लागते, मग त्याचा काहीच उपयोग होत नाही, सेम कपड्यासारखा. तर दोन आठवडाभरच आपण वापरू शकतो, त्याच्यावरती हा स्क्रब नाही वापरू शकत. तर आता इथे मी शेगडी साफ करून घेते. चहा उतू गेली होती म्हणून आज लवकर शेगडी साफ करते, नाहीतर मग नेहमी दुपारची भांडी झाली ना की मी किचन ओटा क्लीन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये शॉपिंगसोबत घरातली कामंसुद्धा, कारण का बऱ्याच जणींना माझं डेलीचं रुटीन पाहायचं असतं, पण मी सहसा डेलीचं रुटीन नाही टाकत, कारण का ते व्हिडिओ ना जास्त चालतच नाही. ज्या टिप्स वगैरे असतात स्किन किंवा हेअर टिप्स, तर ते व्हिडिओ ना थोडे बऱ्यापैकी चालतात. आपण इतकी मेहनत घ्यायची आणि जर व्हिडिओ चालत नसतील तर काय फायदा. म्हणून म्हटलं की आधीमध्ये रुटीन दाखवायचं किंवा कोणत्या ना कोणत्या तरी व्हिडिओमध्ये आठवड्यातून एकदा तरी दाखवायचं असं ठरवलं आहे. पण मीच मध्ये आजारी होते त्याच्यामुळे व्हिडिओ नाही आले. आणि आत्तासुद्धा ना रुद्राची एक्झाम, फायनल एक्झाम चालू आहे, पण तिचा ते अभ्यास करते, त्याच्यामुळे इतका लक्ष द्यावा नाही लागत. मग आता व्हिडिओ मी बनवेलच. आणि आता सहसा ना माझी गावाला जाण्याची जास्त तयारी चालू झाली, त्याच्यामुळे शॉपिंग करणं किंवा घरातली क्लिनिंग करणं, घरातल्या जुन्या वस्तू काढणं असं चालू आहे. आता हे ते ना पितांबरी मला बऱ्याच जणी बोलल्या होत्या की नको वापरत जाऊ, आणि खरं सांगू का पितांबरीने ना हात खराब होतात, पण मला पितांबरीच आवडते. आता हे सुद्धा ना मी मिशोवरून मागवलं लिक्विड, कारण का हात नको खराब व्हायला म्हणून. तर हे सुद्धा मी पहिल्यांदा वापरते, याचासुद्धा रिव्ह्यू मी तुम्हाला देते. आता इथे ना मी थोडंसं लिक्विड घेतलं आहे, त्याचा फेस करून घेतला आहे. आणि आता ही देवाची तांब्या पितळाची भांडी मी क्लीन करते. तर खरं सांगू का, एकतर जास्त वेळ साफ म्हणजे घासायलासुद्धा लागतं आहे, आणि ना जितकं पितांबरीने क्लीन होतं ना तितकं नाही होत. एकतर आता मी बऱ्याच दिवसानंतर हे देवाची भांडी क्लीन करायला काढलेत, पण जे डाग वगैरे ते तुम्ही पाहू शकता, म्हणजे एकदम चिवट डाग असतात ना तर ते नाही निघाले, जसे पितांबरीने निघतात तसे नाही निघाले. आणि हे मी बऱ्याच वेळ ठेवलं होतं सुद्धा त्या लिक्विडमध्ये.
तर असो, दोन बॉटल आलेत, त्यासुद्धा काहीतरी एकशे वीस का एकशे दहा रुपयामध्ये. ते संपलं की परत काही मागवणार नाही. आणि हां, मला कमेंट येत होते की ताई बाळासाठी, सात्विकसाठी दूध पियाची किंवा पाणी पियाची बॉटल कोणती वापरतेस? तर अजून तरी बाळाला ह्या बॉटलने पाणीसुद्धा पिता येत नाही आणि दूधसुद्धा पिता येत नाही. मी मागवले खरी, तर कमेंट आली होती एक, म्हणून मी या बॉटलचासुद्धा रिव्ह्यू देते. स्टीलची मागवले, त्याच्यासोबत हा ब्रश आला आहे. बॉटल तर छान आहे, त्याचं स्टीलसुद्धा छान आहे, पण अजून बाळ माझं त्यातून दूध किंवा पाणी काहीच पित नाही, त्याला पिताच येत नाही. कधी सवय होते काय माहिती. पाणी नेहमी मी भरून ठेवते, गरम पाणी ज्यावेळेस आमच्या बॉटलमध्ये भरते ना त्यावेळेस त्याचीसुद्धा पाण्याने बॉटल भरून ठेवते, पण बिलकुल त्याला पिता येत नाही. मग माझी रुद्राच त्यातलं पाणी पिते. तर चला, घरातल्या आता पाण्याच्या बॉटलसुद्धा भरून ठेवला. सगळे आजारी होते म्हणून गरम पाणी आम्ही पितो अजूनसुद्धा, आणि तसंही इथे अजून थंडीच चालू आहे पंजाबमध्ये. आता माझे कपडे ना क्लीन झाले, मशीन आवाज करायला लागले, ऊन निघून जाईल ना म्हणून आधी कपडे वाळत घालते, त्याच्यानंतर मग आपला शॉपिंगचा व्हिडिओ मी कंटिन्यू करते. पुढे तर खरं मजा आहे, कारण का मी पुढे ड्रेस तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामुळे क्विट करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आता बाहेर जाते, मस्त ऊन पडले. इथे आधीमध्ये ना पाऊस पडत होता, वातावरण भरपूर खराब होतं, त्याच्यामुळे अचानक सगळे आजारी झालेले. पण आज छान ऊन पडलं आहे, पण वारं खूप सुटतंय आता, काय माहिती, भरपूर हवा चालू असते, त्याच्यामुळे कपडेसुद्धा खाली पडत असतात, पण सुकतात लगेच. आता इथे मी कपडे वाळत घालते. आता पाठच्या साईडला ना मी कपडे नाही घालत, कारण का पाठी आता भरपूर घाण झाले आणि आता पुढच्या साईडला मलासुद्धा जागा मिळाली, नाहीतर जी माझ्यावरती राहायची ना तर ती आधी आली होती, त्याच्यामुळे ती इथे कपडे वाळत घालायची, इथे माझ्यासाठी जागा नव्हती म्हणून मी पाठी कपडे वाळत घालायचे. तर आता ती गेली, पोस्टिंग आऊट गेली, त्याच्यामुळे मी कपडे इकडे पुढे वाळत घालते. नशीब, कारण का पुढे छान जागा आहे, पाठी गवतसुद्धा भरपूर आहे आणि पक्षीसुद्धा घाण करतात. तर चला आता मी कपडे वाळत टाकून आले आणि आता मी एकदम फ्री आहे. दुपारचं जेवण मी नंतर करेल. तर आता इथे ना मी लुफ्फा मागवलेत, जे आपण बॉडी वॉश मागवतो त्याच्यासोबत लुफ्फा येतो, तर त्याच्यामध्ये ना पाणी राहतं आणि पाणी राहिलं की मग एक तर त्याचा वाससुद्धा घाण यायला लागतो आणि इतकं मला ते खास नाही वाटत. त्याच्यामुळे ना मी हे असे थोडेसे स्क्रब टाईप असे मागवलेत, कारण का मळसुद्धा निघायला पाहिजे. जर आपली पर्सनल हायजीन मेंटेन ठेवायची असेल, आंघोळीला जाताना नुसतं साबण आणि पाणी वतून यायचं नाही, तर थोडी बॉडीसुद्धा वॉश करायची, मस्त स्क्रब करायचा, किती मळ निघतो. तर त्याच्यासाठी ना हे लुप्पा खूप छान आहेत. जर तुम्हाला परचेस करायचे असतील तर सगळ्याचे मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आणि हे सुद्धा एकदम रिजनेबल रेटमध्ये, जास्त महाग नाही. तुम्हाला माहिती आहे मी जास्त महाग कोणत्या वस्तू मागवत नाही, तर रिजनेबल रेटमध्ये आणि फर्स्ट टाईम मागवते, त्याच्यामुळे आधी बघते की कशा आहेत. तर ह्यातील ना एक लुफा मी वापरायला काढला आहे, तर छान आहे. फक्त पाणी क्लीन करून ठेवायचं आणि नितळत ठेवायचं, म्हणजे पाणी त्यातील सगळं निघून जातं. आणि ज्या कामासाठी मागवलं आहे ना तर ते काम छान होतं, म्हणजे बॉडी क्लीन होते. आता इथे मी हॉट कॅप मागवले, ही मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला शेअर केली होती, केसांचा व्हिडिओ दाखवलेला त्याच्यासाठी, कारण का ही केसांसाठीच मी मागवले.
तर हे एकतर छान स्पा होतं, म्हणजे जर हीट द्यायची असेल तर तुम्ही हीट केसांना या पद्धतीने देऊ शकता आणि खरंच एकदम रिलॅक्स वाटतं. वेळ काढून पंधरा वीस मिनटं ही कॅप घालायची आणि शांत बसायचं, छान वाटतं, मस्त घाम निघतो आणि डोकंसुद्धा केसंसुद्धा छान असे गरम होतात. तर ही सुद्धा कॅप मला बरी वाटली, दोनशे रुपयामध्ये काहीतरी आले. आता इथे ना मी खास करून माझ्यासाठी, मला ना पार्लरमध्ये जायला नाही मिळत म्हणून मी इथे आयब्रो ट्रिमर मागवलं आहे. तर हे सुद्धा मी फर्स्ट टाईमच वापरणार आहे, अजून वापरलं नाही, पण वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा रिव्ह्यू देईल. आता त्याच्यासोबत छोटासा ब्रश आला आहे किंवा निप आलेत आणि त्याची चार्जिंग करण्याची पिनसुद्धा आली. तर इथे तुम्ही पाहू शकता. हे सुद्धा काहीतरी दोनशे का दोनशे दहा रुपयामध्ये मागवलं आहे मी. ट्रिमरचा लुक दिसायला खूप छान दिसतोय, पाहू शकता इथे, आणि ग्लिटर लावलं आहे बाजूनी, छान आहे. आता वापरल्यानंतर मी तुम्हाला सांगेलच. मला सुद्धा भीती वाटते कारण का ते आता आवाज करते. मी आधी हातावरती वगैरे ट्राय करेल, त्याच्यानंतर मग मी माझ्या ॲब्रोनची जी बाजूने हेअर आले तर ते छोटे छोटे हेअर रिमूव्ह करेल. आता सध्या मी ट्राय करते पण मलाच भीती वाटते. नंतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये थोडीशी प्रॅक्टिस करून कुठल्या तरी व्हिडिओमध्ये मी कसं क्लीन करायचं ते दाखवेल. मलासुद्धा अजून एक दोन व्हिडिओ ह्याच्याबद्दल बघावे लागतील आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला ह्याचा रिव्ह्यूसुद्धा देईल आणि खरं सांगेल की चांगलं आहे की नाही ते. दिसायला तरी छान दिसतंय. तर चला पुढचं महत्त्वाचं प्रोडक्ट मी तुम्हाला इथे दाखवते प्रत्येक महिलांसाठी. आणि जर तुम्हाला टीन एजच्या मुली असतील, म्हणजे वयात येणाऱ्या जर मुली आहेत, टीन एज म्हणजे काय तर इलेवन झाल्यानंतर, ट्वेल्व झाल्यानंतर थर्टीन, फोर्टीन, फिफ्टीन, टीन लागतं ना, तर त्या मुली खास करून वयात येत असतात, त्यांच्या शरीरामध्ये बदल घडत असतात. तर महिलांनासुद्धा आणि मुलींनासुद्धा आपल्या अंगावरून व्हाईट डिस्चार्ज होत असतो आणि शंभर टक्के महिलांना हा होतो. हे कॉमन आहे, नैसर्गिक आहे, नॅचरल आहे, त्याच्यामुळे लाजायची काही गरज नाही. आणि जर मुली असतील तर आत्तापासून त्यांच्याशी फ्रीली बोलायला शिका. वयात येणाऱ्या मुली असतील तर त्यांना एकदम मैत्रिणीसारखं वागा त्यांच्याशी, त्यांना विचारा काही प्रॉब्लेम तर होत नाही ना. नाहीतर आपणच काही आया जर मुलींशी बोललो नाही ना तर मुली आपल्याला काहीच शेअर करणार नाहीत. आता मला तरी मी दहा वर्षाची असताना मला काहीच आठवत नाही, पण आता मी माझ्या मुलीमध्ये बघते ना तर तिच्या शरीरामध्ये तर बदल होत चालला आहेच. मग आतापासूनच जर त्यांना आपण शिकवलं की आप आपली पर्सनल हायजीन कशी मेंटेन ठेवायची, कसं क्लीन ठेवायचं, त्याच्यासाठी काय काय वापरलं पाहिजे, त्यांना सवय चांगली लागायला पाहिजे. म्हणून मी इथे ना हे कॉटनचे पॅड मागवलेत आणि हे आपण रिपीट रिपीट वॉश करून वापरू शकतो. पॅन्टला लावायचं आणि लावल्यानंतर जरी व्हाईट डिस्चार्ज होत असेल ना तर ते त्या पॅडला लागतं, आपल्या पॅन्टला लागणार नाही आहे आणि आपल्याला अनकम्फर्टेबल फीलसुद्धा होणार नाही आहे. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी ना जर माहिती नसेल तर माहिती करून घ्यायच्या आणि वापरायच्या. तर चला, त्यावरती ना मी एक व्हिडिओ, मुलींवरती मला कमेंट येतात की ताई वयात येणाऱ्या मुलींसाठी ना एक व्हिडिओ बनव, तर त्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवेलच. तर चला आता इथे मी माझ्या कुर्त्या दाखवते, जे ड्रेस मागवलेत ना तर ते तुम्हाला मी दाखवते. आता हा तर एका एक दोन व्हिडिओमध्ये मी वापरला आहे, कारण का मला ना घरी असे मॅक्शा तर नाही घालायला आवडत, पण मॅक्सीसारखे असणारे ड्रेस घालायला आवडतात, कारण का त्या ड्रेसवरती आपण इझिली बाहेरसुद्धा जाऊ शकतो. एकदा सकाळी घातलं ना की मग सारखं चेंज करायची गरज नाही लागत. जरी जरा कुठे बाहेर जायचं झालं ना तरी मी ह्या ड्रेसवरती जाते, कारण का छान दिसतात आणि कॉटनचे सुद्धा आहेत. आता हा ड्रेस ना मी इंस्टाग्रामवरती एक पेज होतं त्याच्यावरून मागवला आहे, ह्याची लिंक नाही मला देता येणार. छान आहे, कपडासुद्धा छान आहे आणि घातल्यानंतर दिसतोसुद्धा छान. हे ते तुम्ही पाहू शकता. जे बाजू आहेत ना तर त्या शॉर्ट आहेत आणि पॅटर्न ए लाईन टाईप आहे थोडंसं. तर चला आता पुढचा कुर्ता मी तुम्हाला दाखवते. फिडिंगचे दोन तीन कुर्ते जो जो सुरुवातीचा दाखवला ना तर तो सुद्धा फिडिंगचा होता लॉंग, आणि हा सुद्धा फिडिंगचा आहे. तर हा अजून मी वापरला नाही. आता मी ना असंच लावून दाखवते, मी तुम्हाला घालून नाही दाखवणार. कुठल्या ना कुठल्या तरी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. आता मागवलेत म्हटल्यानंतर मी घालणारच. तर हा थोडासा लूज आहे, लूजच मी मागवला. आता पुढे गरमीचा विचार करून मागवला आहे. तर ह्याला नॉड दिले पाठीमागे बांधायला. या नॉडमुळे ना फिटिंग कमी जास्त आपण ॲडजस्टमेंट करू शकतो. आणि कलर मेन म्हणजे मला पर्पल कलर आवडतो आणि गरमीमध्ये पर्पल कलर खूप छान दिसतो आणि कम्फर्टेबल वाटतं. तर चला आता हे मी मिंत्रावरून मागवलेत. तर पॅन्ट प्लाझो आला आहे आणि हा असा वरचा कुर्ता, तर ह्याच्यासोबत दुपट्टा नाही आहे. तर हा सुद्धा आता पुढे मी गावाला जाईल त्यावेळेस तुम्हाला हे ड्रेस माझे पाहायला मिळतील त्या व्हिडिओमध्ये. तर कपडा प्युअर कॉटन, कारण का मी कॉटनचेच मागवते सहसा. आणि ही पॅन्ट आहे, तर ही ते मी मीडियम साईजचा हा ड्रेस मागवला आहे. आणि जे स्लीव्ज आहेत ना तर ते फुल आहेत. कुठल्या ना कुठल्या तरी व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेलच पुढे पाहायला. एम साईज मागवले, मीडियम साईज. लार्ज मी मागवते कधी कधी, मीडियम मागवते. आता हा सुद्धा याच्यासोबत दुपट्टा आहे, प्लाझो आहे आणि हा वरचा कुर्ता. तर साईड कट नाही आहेत, घेर टाईपच आहेत, अनारकली टाईप. तर हा तुम्हाला कुठल्या तरी फोटोमध्ये आता दिसेल, मी घातला आहे, कुठल्या तरी व्हिडिओमध्ये सुद्धा घातला आहे, पण तो व्हिडिओ अजून मी अपलोड नाही केला. तर ही पॅन्ट आहे त्याची आणि ही ओढणी छान आहे, सिम्पल आहे, ब्लॅक आणि व्हाईट, तर दिसायला छान दिसतोय. आणि आता एक दुसरा मला खूप आवडतो हा ड्रेस, पिस्ता कलरचा ड्रेस आहे, फुल बाजू आणि याच्यासोबत ओढणी नाही मिळाली पण प्लाझो भेटलाय. आणि खरं सांगते कोणालाही कलर सूट होईल असा हा कलरसुद्धा आहे. सिम्पल दिसायला दिसतोय पण घातल्यानंतर खूप छान दिसतो, एकदम रिच लुक दिसतो, कोणालाही सूट होईल असं मी मगाशीच म्हटले तुम्हाला. आणि ह्या अशा नॉड दिलेत ॲडजस्टेबल करायला, म्हणजे कमी जास्त आपण करू शकतो.
आणि फुल घेर आहे. तर चला, तुम्हाला कशी वाटली माझी शॉपिंग मला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हे प्लाझो एकदम सिम्पल पॅन्ट आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.